आंभोरा या तीर्थक्षेत्रामध्ये पाच देवस्थान आहेत, मी तुम्हाला दाखवेल. ते बघा, दुर्गा देवी, गणपती, शिवजी व रंगलालचं हे देवस्थान आहे. इथे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर सुद्धा इथे आहे आणि गंगा माता मंदिर व गणेशांचं मंदिर सुद्धा इथे आहे. आणि एकूणच मी सांगेल की हे जे तीर्थक्षेत्र आहे, या तीर्थक्षेत्राला जागतिक स्तरावर एक महत्व आलेलं आहे, कारण पर्यटकांची धाव आता या तीर्थक्षेत्राकडे होत आहे. कारण डेव्हलपमेंट जे आहे ते डेव्हलपमेंट एकूणच या आंभोरा तीर्थक्षेत्राचं होत आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने या आंभोरा तीर्थक्षेत्राचं डेव्हलपमेंट 176 कोटी खर्च करून केलं जात आहे आणि जागतिक स्तरावरचं हे तीर्थक्षेत्र आहे. गोव्याला जसं महत्व आहे तसं मिनी गोवा म्हणून या आंभोरा तीर्थक्षेत्राकडे पर्यटक बघत आहेत आणि म्हणूनच एकूणच या तीर्थक्षेत्राकडे आता पर्यटकांची धाव वाढलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून या आंभोरा तीर्थक्षेत्राकडे पर्यटक येत असतात. आणि एकूणच या म्हणजे आंभोरा पर्यटन स्थळाचा म्हणजे आनंद लुटताना पर्यटक दिसतात. तर आपण बघत राहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.